तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज वारा भरपूर सुटलाय, पावसाचं वातावरण झालंय आणि पण आम्ही दोघी जणी चाललोय भाजी मार्केटमध्ये भाजी आणण्यासाठी, कारण आज रविवारचं आमच्या इथं आमच्या गावामध्ये म्हणजे हे भरतं, मार्केट भरतं संडेलाच. तर दोघी जणीच चाललोय. ध्रुवाला बळजबरी नादी लावू राहिले त्याचे पप्पा, तर म्हणलं नादी लावा त्याला, आम्ही येतो जाऊन घेऊन पटकन. चल मग.
आणि आज आहे ना ध्रुवाचं फोटोशूट पण करायचंय, त्याच्यासाठी सुद्धा कॅमेरामॅन येत आहे 3-3:30 वाजता. आणि ध्रुव बरोबर म्हटलं आपलं पण करून घ्यावं.
तेच तर, कारण की ते कमी 5 आणि 10 फोटोशूट साठी नाही म्हणले नाही का एवढ्या लांब यायला, कारण ते म्हणले तुमचं गाव पण भरपूर लांब आहे ताई, त्याच्यामुळे एवढं नाही पॉसिबल होणार एवढ्या कमी फोटो मध्ये.
येत नाही.
तर मग म्हणलं चला आमच्या दोघींची पण काढून घेऊ काही, हा तर चला आता तो पहिले भाजीपाला घेऊन येतो.
आणि यांचे पण काढू, मुलांचे पण. बस मग.
तर निघलो होतो, गेट पर्यंत आलो, पण ह्यो एवढा ध्रुव एवढा रडायला लागला ना पाठीमागनं खूप जोरा जोरामध्ये, पप्पाला सुद्धा ऐका ना. त्याचे पप्पा म्हणले होते त्याला आपण घर बनवू, चल तुला मी घर बनवून दाखवतो, पण नाही ऐकलं. शेवटी आलाच ते पहा आता बळजबरी त्याला घ्यावाच लागणार आहे. आणि पाऊस आला मग. हे बघा चंदन कस्तुरी पण आलेत आमचे. चंदन कस्तुरी, ए चंदन कस्तुरी, तुम्हाला पण यायचं का आता आमच्या सोबत? हे पहा हे पण निघलेत गेट कडच. चल ध्रुव चल चल आता थांबा, तुम्ही नका येऊ. हे पहा हे पण आमच्या पुढे चाललेत. आय चंदन कस्तुरी ताई, अगं ते
अंकल त्यांना बाहेर आहे ना तुम्ही.
चला आत वा,
लगेच येतो.
लगेच येतो बेटा, चला जा घरात, जा घरात, जा घरी, जा जा घरी,
जा घरी लवकर,
जा घरी, आत जा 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 लवकर जा.
जा लवकर आत. जा आत, जा आत. जा, जा लवकर आतमध्ये. त्यांना पण लगेच बाहेर
तर हे ना असेच करतेत. आमच्या स्वीटी सिम्बा झाले, हे दोघ जण झाले, त्यांना असं वाटतं आम्हाला पण घेऊन जावा फिरायला. आता त्या दिवशी एकदा स्वीटीला आणि सिम्बाला गाडीत टाकून दाजींनी नेलं होतं, मग त्यांना असं वाटतं घेऊन जावा आम्हाला. तर पहा आता पावसाळ्याच्या सीझन मध्ये गावाकडे सगळ्यांची फवारणी वगैरे चालू आहे सगळीकडं, कारण हे पावसामुळे ना सगळ्या पिकांवर रोग पडतेत ना, त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांची तीच तयारी चालू आहे सगळीकडं. आणि आमच्या इकडं जास्त करून सगळेजण मुगच पेरतेत, मुगाचं सीझन चालू आहे सगळ्यांचं, सगळ्यांनी मुगच पेरलेला आहे बघा. आणि उगून पण आलाय किती, आता फक्त वाट पाहत आहेत पावसाची.
तर चला आलो मार्केटमध्ये फायनली. छोटंसं मार्केट आमच्या इथं चासमध्ये भरतं आणि हप्त्यातनं एकदा रविवारी हा बाजार लागतो. सगळे लोक शेतकरी जे पण आहे आपले खेड्यापाड्याचे, म्हणजे आमच्या चासमधले भोयऱ्यामधले इथं येऊन सामान घेतात. अगदी चपलापासनं सगळ्या गरजेच्या वस्तू रविवारी इथं असतात. मसाल्यांपासनं सगळा भाजीपाला, टोपले टापले, कडधान्य, सगळ्या प्रकारचे मसाले असतात. शिवाय चप्पल शिवणारा जो चांभार असतात ना ते सुद्धा इथं बसलेले असतात. कारण आजकाल चप्पल एकदा तुटली की कोणी शिवून घेत नाही असं आहे. पण खेड्यापाड्याचे जे गरीब शेतकरी आहेत ना, त्याची एक चप्पल जरी तुटली, अंगठा निघाला ना, तर त्याला खिळा मारून किंवा मग जॉईंट देऊन ते एक 10-20 रुपयांमध्ये शिवून घेतात. तर कडधान्य आजकाल खूप महाग झालेलं आहे आणि कारण कडधान्याचं पिकं घेणंच खूप कमी झालंय आजकाल, त्याच्यामुळे कडधान्य महाग झाले. आणि सध्या भाजीपाला तर भरपूर महाग आहे. खूप दिवसानंतर स्वाती आणि मी भाजीला आलो, त्याच्यामुळे भाजीपाल्याची आज आम्हाला किमती कळाल्या नाही, तर शक्यतो हेच घेऊन येत असतात जेव्हा आपण म्हणजे जातात मार्केटमध्ये. पण आज काय ध्रुवला आम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन यायचं होतं, तसंच म्हटलं चला आपला बाजार पण भरलेला आहे तर घेऊन येऊयात भाजीपाला. तर आलो तर पाहिलं टोमॅटो किती महाग झाले तर, आणि 25-30 रुपये पावशेरशिवाय काहीच भाजीपाला नाही, इतका महाग झालेला आहे भाजीपाला. पण आता भाजीपाला महाग जरी झाला तरी पण खावाच लागतो, शेतकरी तरी बिचारा कधी कमवणार. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की हे असे खाऊचे दुकानं दर संडेला लागतात बाजारामध्ये, एकदम ताजं ताजं सगळं इथं असतात आणि इतकी गर्दी, इतकी उडी पडलेली असती अक्षरशः इथं उभं राहायचं म्हटलं की 15 ते 20 मिनिटं जातात. पाहू शकता इथे तुम्ही किती गर्दी आहे ती. पूर्वी ना हा खाऊ फक्त ताजा ताजा यात्रेमध्ये मिळायचा, म्हणजे गावगावच्या जत्रा असतात ना त्याच्यामध्ये. पण आजकाल हा जो बाजार लागतो असा आठवड्याचा बाजार, त्याच्यामध्ये सुद्धा हे सगळं विकायला येतं. आणि खरंच हे फ्रेश घेऊन खाल्लं ना त्याची एक मजाच वेगळी असते, खूप छान आणि टेस्टी लागतं, कारण ते ताजं बनवलेलं असतं. तर बाजार घेऊन आणि ध्रुवासाठी मेडिसिन घेऊन आम्ही घरी आलो. त्याला औषध देतोय, औषध देताना किती नाटक करतो पहा तुम्ही.
हा बघ बरं, ठीक आहे, गोड आहे.
अजून असं नाही, असं नाही.
हा.
मला असं प्यायचं नाही, मला असं टिपका टिपका प्यायचं. मला किती वेळा सांगितलं?
तुझ्या बाप
टिपका टिपका.
नाही टिपका.
असं औषध पे,
मी म्हणलो ना सध्या टिपका टिपका.
टिपका टिपका दे.
अरे असं औषध कवर द्यायचं बोटाने असं चाटून देतात का?
टिपका.
हम्म.
ए मूर्ख बाळा, घे पटकन तेवढं
चालतंय. आता लास्ट टिपका आहे.
आवर धर एवढं घे.
नाही,
मग कसं प्यायचं?
धरा, मग याला धरा.
चाटू चाटू प्यायचं.
चाटू चाटू तसं नाही पे.
चालतं चालतं.
डॉक्टरनी काय सांगितलं? औषध पेल्याशिवाय बरं होत नाही, तब्येत खराब होते अजून.
बोट
बरं एक मिनिट, असं कर, ते त्या त्याच्या
टिपका टिपका दे.
टिपका टिपका
त्याच्या त्याच्या टिपकावर दी, याच्या
हा
टिपका टिपका दे ना.
टिपकावर, याच्या टिपकावर थोडा टिपका बस.
हा हा
आता दे त्याला, आता दे त्याच्या हे दे, ह्यो टिपका दे, ह्यो पी, ह्यो टिपका पी, पी असं पी ना.
नाही
किती नाटक करतो औषध प्यायला हा. धरा रे याला धरा.
धरा की एवढा टाइम एवढं
नाही धरायचं मला.
ए धरायचं नाही
मग आकर पटक्यास
त्याच्या मनाने पिऊ टिपका टिपका दे ना.
टिपका टिपका प्यायचं. टिपका टिपका प्यायचं.
काय
ते ड्रॉप आहे का?
डॉक्टर कडे न्यायला सुई सुई आणा इंजेक्शन.
ड्रॉप आहे, ड्रॉप, ड्रॉप आहे.
इंजेक्शन मारा चला.
नाही, नाही, अजून टिपका टिपका प्यायचं.
दे ना टिपका टिपका,
नाही,
अरे ते फोटोवाले काका तुझं फोटोशूट करायला येऊ राहिले तर पटकन तू ताप उतरला तर फोटो
टिपका टिपका प्यायचं.
टिपका टिपका दे ना. चम्मच नाही तो, चम्मच नाही, चम्मच नाही,
कसा टिपका टिपका.
एवढा ऐक, एवढा आरडाओरडा
चम्मच लागतोय.
चम्मच आण, चम्मच आण,
करून चमचा का
चम्मच चम्मच.
चम्मच आण जा.
टाळ्या वाजवितोय वरून.
<laughs>
अरे तू औषध प्यायला एवढं नाटक करतो हा.
मला औषध दे खाली ठेव. मी पटक्यास पिन.
हा
मला बघून दे काय आणि ते
अगं इकडं साखर रेडी आहे, पाणी रेडी आहे, इतक्याची थाट.
ठेवलं खाली.
हां, चम्मच वरच थोडं तिच्या हाताने वर.
हे औषध घ्यायला इतकं नाटक करतो. हा?
थोडंच द्या.
नाही, टिपका टिपका पेन मी आहे नाही.
थांब थांब, मी देतो टिपका टिपका. टिपका याच्यात होती तो.
तर कसं बसं तिघांनी धरून ध्रुवला औषध पाजलं, पण काय उपयोग झाला नाही. उलटी केली त्यांनी. औषध पिण्यासाठी खूप इतक्यात नखरे दाखवतो, औषध पितच नाही. कसं बसं पाजलं पण तो त्याची पण उलटी केली त्यांनी, काहीच फायदा झाला नाही. नंतर म्हटलं चला भाजीपाला जो आणला होता तो व्यवस्थित असा स्टोअर करून ठेवा फ्रीजमध्ये, म्हणजे हप्ताभराचं एकदा टेन्शन नसतं. एकदा आणला तर मध्ये आणि काही संपलं तर हे घेऊन येत असतात. तर सकाळी पटपट आवरून हे सगळं सामान आणून ध्रुवला हॉस्पिटलमधून पण आणलं, कारण आज फोटोशूट करायचं होतं आणि ते फोटोशूट करण्यासाठी ना ते येणार होते. म्हटलं मग पटपट आपली बाकीची कामं होऊन आपण स्वतः आपण रेडी असलेलं बरं पडेल. तर मग त्यासाठीच इतकी धावपळ झाली आज, सकाळपासून धावपळच धावपळ झाली. त्यात ध्रुवची पण तब्येत ठीक नव्हती, पण आता आज बोलवलं त्यांना, 2 दिवसात फोटो पण पाहिजे, त्याच्यामुळं मग म्हटलं आजच्या आज काढून घेतलेले बरे राहतील. आणि त्यातल्या त्यात त्याला ताप आला, औषध पण पोटामध्ये गेलं नाही, ते एक टेन्शन की फोटोशूटला उभा राहतोय की नाही, काय होतंय काय नाही, आता ते पुढं बघूयात. त्यानंतर काल बाबांचं रुटीन शेअर केलं तर बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की बाबा तुमच्याकडं कसे काय राहतात, त्यांना मुलं नाहीत का? तर हो, बाबांना 2 मुलं आहेत. एक मुलगा बाबांचा एक्सपायर झालेला आहे आणि सध्या एकच मुलगा आहे. पण काय आहे ना की बाबांनी ह्यांचा सांभाळ लहानपणापासून केलेला आहे. जसं की झाल्यापासून म्हणजे 3-4 वर्षाच्या नंतर बाबांकडंच ते होते, आजी बाबांकडं. आणि त्याच्यानंतर भरती होऊपर्यंत बाबांनीच काय असेल ते सगळं त्यांचं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं मग ना बाबा आमच्याकडेच असतात, आम्हीच त्यांना पाहतो. गेले 20 ते 22 वर्ष झालं बाबा आमच्याकडेच असतात आणि म्हणजे आवडतं आम्हाला पण आमच्याकडे ते राहिलेलं. आणि आता एक ते त्यांना आम्ही कुठं सोडू पण शकत नाही त्यांच्या मुलांकडं म्हणा किंवा कुठं. 22 वर्षापासून आमच्याकडं आहेत, त्याच्यामुळं आम्ही आता जोपर्यंत आहेत शेवट तोपर्यंत ते आमच्याकडेच राहणार आहेत. तर काय झालेलं आहे ना की एक त्यांना आमची सवय झालेली आहे आणि आम्हालाही त्यांची सवय झालेली आहे. आमच्या छोट्या मुलांना सुद्धा त्यांची सवय झालेली आहे. थोडं जरी ते एखाद दिवस जरी शक्यतो ते कुठं जात नाही तर, पण गेले तरी आमचा ध्रुव रुद्र लगेच म्हणतात बाबा कुठं गेले. म्हणजे एक ते काय म्हणतात ना, एक अटॅचमेंट कशाला म्हणतात, फॅमिली मेंबर कशाला म्हणतात, त्या टाईपचं एक बॉन्डिंग झालेलं आहे. तर चला, फ्रीज चांगलं ऑर्गनाईज करून झालंय, छान असा मस्त आठवड्याभरचं टेन्शन मिटलंय आता.
तर हे पहा, फोटोशूटसाठी आम्ही दोघी रेडी झालेलो आहोत आणि ध्रुव सुद्धा रेडी झालाय. खूप क्यूट दिसतोय ड्रेस घातल्याच्या नंतर. आणि तिथे आता पण आलेत फोटोग्राफर. तर आता काढतोय, पाहू आता कशा कशा पोज मध्ये फोटो ते सांगतायत ध्रुवचे पण आणि आमचे पण, तशा पद्धतीने आम्ही काढणार आहेत. हे पहा.
सगळ्यांचेच काढायचे, सगळ्याच फॅमिलीचे. व्यवस्थित हस तू, छान वाला हस, हस ना. ए हस ध्रुव हस,
नीट असं.
नीट हस बरं, असं नाही करायचं, व्यवस्थित हस. ते मामाकडे बघून हस छान.
तू रडतो का रे? नाही, परत एकदा हस मग आता.
चांगला हस. आमचं हसूच गेलंय आज, आम्हाला काय हसू यायना, जबरदस्ती हसायला लावून लावून आहे ना.
ध्रुवी, ए ध्रुवी, काढायचा का तुझा फोटो काढायचा? आतापर्यंत तर नाही म्हणत होता.
सर्दी झाली त्याला लई.
बरं झालं माझं काय ते नाही करलं.
खिशात हात घाल. गॉगल कुठे गेला त्याचा?
काय माहिती, गॉगल नाही ना.
हस थोडं
नाव काय त्याचं?
स्माइल दे ध्रुव.
ध्रुव, हस.
ध्रुव. हस बरं.
जास्तच हसला ध्रुव.
इकडे बघ समोर आता, हस.
हस थोडा, बरंच नको हसू.
हाच मानले होते, इतका हसतोय का बस.
हस ना परत एकदा. तुझीच तिथं हाताची घडी घाल, तसंच पाय वरती राहू दे. हाताची घडी घाल, हाताची घडी.
असं
हा, हात वरती घे.
शाळेत कशी घालतो नॅचरल तशी घाल ना, जबरदस्ती नको ना घालू.
हस आता थोडं हसलंय, नको हसू थोडं.
थोडं थोडस थोडस.
हा, तिथे सरळ बस, ताट बस थोडस.
ताट बस, ताट मान कर.
असं वाकल्यासारखं.
ए, तिकडं असं बस ना, इकडे बघ ना ध्रुवा, असं बस ना, असं वर ताट.
ए इकडे बघ ना,
सरळ बस,
पाय पाय सरळ कर,
पाय सरळ कर.
पाय पुढे घे.
पाय सरळ कर. हा असं असं असंच ठेव आणि हे थोडस वाकू नको, बेंड नको करू. असं असं इकडे बघ, ते मामाकडे बघ,
इकडे बघ, इकडे बघ. हा ताट ताट. हा स्माइल दे, स्माइल दे.
हस ना. लय जबरदस्ती हसतोय होती.
<laughs>
इकडे बघ इकडे. परत एकदा हस. पाय पुढे घे आणखी. हा, सरळ बस तू आता, ताट बस.
नीट धर, नीट.
हस बरं.
आणि स्माइल दे, छोटीशी छोटीशी स्माइल, एवढी नाही.
अरे असं नाही, नीट हस. राजू हसतोय कसं येऊन तर बघा एकदा.
इकडे बघ, छोटी स्माइल दे.
अरे काही कसं घेतला तरी चालेल, नॉटी घे. कसं कर
घेतला घेतला. तुम्ही या इकडे. हा, पुढे हात ठेव ना अशी गाडीवर.
पुढं गाडीवरती हात ठेव, चालव.
इकडे बघ.
फोटोग्राफर कडे बघ, त्याला वाटतंय माझ्याकडेच बघायचं.
स्माईल ठेव, हात जरा.
स्माइल स्माइल.
हात थोडा. हसायचं लय चांगलं काम चाललंय जबरदस्ती नाही.
<laughs> छोटीशी स्माइल, छोटीशी
असं नाही, नॉर्मल हस ना तू.
नॉर्मल.
तर कसं बसे ध्रुवचे फोटो काढले. ॲक्च्युली पोजमध्ये उभा राहत नव्हता किंवा स्माईल द्यायला सांगितले तर खूप जास्त स्माईल देत होता किंवा खूप रडल्यागत देत होता. तर खूप ट्राय करून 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 एक फोटो 10 वेळा काढून त्याचे फोटो काढले. तर आणि आता आर्यनला बोलावलं, म्हटलं चला फोटोग्राफर भैया आलेलेच आहेत तर मग सगळ्यांचेच काढून घेऊयात. एक एक फ्रेम प्रत्येकाच्या रूममध्ये किंवा मग जिन्यामध्ये कुठेतरी एक लोकेशन आम्ही सेट केली आहे तिथे लावावं म्हटलं सगळे फॅमिली फोटोज.
तरी दाखव म्हणले किटूला.
तर आर्यन तर आमचा कायम सिरियस असतो, कायम. त्याला अभ्यासाव्यतिरिक्त दुसरं काहीच माहिती नाही. उभं जरी केलं तर पहा कसा सिरियस एकदम उभा राहिलाय, अजिबात म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर हसूच नाहीये बिलकुल पण, एकदम ताट आणि स्ट्रिक्ट एकदम, जसं काय आत्ताच आर्मीमध्ये भरती झालाय असं उभा राहत होता तो.
नाही ते खुर्चीवर चेअरवर उभं कर त्याला एका साईड.
म्हणजे बिलकुल स्ट्रिक्ट, जसं काही परेडला उभा राहिलेला आहे एकदम स्टँडिंग पोझिशनमध्ये. त्याला बिलकुल पोज देता येत नव्हती कुठलीच, कारण त्याला पुस्तकांशिवाय दुसरं बाहेरचं काहीच त्याला आत्तापर्यंत माहिती नाही. फक्त अभ्यास आणि तो तेवढ्याच त्याच्यामध्ये त्याची दुनिया असते. किती आपण म्हटलं बाहेर हे कर ते कर तरी पण 1-2 मिनटं जाऊन करून येणार आणि फक्त अभ्यासच त्याच्यासाठी सगळं काही आहे. तर त्याच्यापासून खूप काय अपेक्षा आहेत आम्हाला, कारण तो करतोय तेवढ्याच जिद्दीने तेवढ्याच याने. तर त्याच्यावर सगळ्याच फॅमिलीने खूप म्हणजे त्याच्यावरती सध्या हे ठेवलेलं आहे की काहीतरी तो बनन एक चांगलं म्हणून. तर चला पुढचं काय असेल ते देव जाणो, काय होईल ते होईल. तर काल छान अशी पितळाच्या भांड्यांची शॉपिंग झाली, पण आणखी मला असं वाटतं थोडंसं त्याच्यामध्ये ॲड व्हायला पाहिजे. तर पाहूयात आता थोडं थोडं. बऱ्याच ताईंनी छान असे सजेशन दिले की ताई डबे कळशा, पण आता पितळाची भांडी महाग खूप आहेत, एक वन टाईम घेणं पॉसिबल नाही, त्याच्यामुळे थोडं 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 करून घेणार आहोत आता. तर नेक्स्ट मंथमध्ये पाहू एखादी कळशी किंवा मग एखाद्या छोट्या छोट्या डब्यांचा सेट असं काहीतरी. कारण आता आपलं जंगल विलामध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपण चुलीवरती जेवण बनवतो आणि मग त्याच्यामध्ये चुलीवरती जर जेवण बनवायला पितळाची भांडी ठेवली तर अर्थातच ती खूप खराब होणार आणि मेंटेनन्स पण खूप डेली लागणार आणि मेंटेनन्स करून पण ती पटकन तडकणार वगैरे, कारण चुलीचा जाळ काय जाळच असतो, कुठं पण वारं आलं की सगळं इकडं तिकडं उडतं. त्याच्यामुळे त्याच्यावरती लोखंडी आणि मातीची अशीच भांडी वापरलेली चांगली म्हणजे बेस्ट राहील, खराब होणार नाही आणि जास्त आम्हाला त्रास पण होणार नाही त्याला साफ करायला. त्याच्यामुळे आम्ही कढया किंवा पातेले तर घेतलेतच, पण आपण फक्त पातेल्यामध्ये असं काही करायचं असलं, काही ठेवायचं कालवायचं असलं त्यासाठीच घेतलेत. बाकी बऱ्याच ताई म्हणत होत्या की ताई तुम्ही कढया का नाही घेतल्या, कढया घ्या, पण चुलीवर त्याचा अजिबात म्हणजे यूज होणार नाही. यूज व्हायला होईल पण ते आम्हाला म्हणजे मेंटेनन्सला ठीक नाही आहे, त्याच्यामुळे नाही घेतल्या. बाकी ठेवण्यासाठी आम्ही आणणार आहोत. त्यानंतर दुसरी एक गोष्ट की काल थोडीशी मला सर्दी झालती आणि व्हॉइसओव्हर देताना लगेच बऱ्याच ताईंनी ओळखलं, किती पटकन ओळखतात पहा ना, म्हणजे समोरासमोरचं नातं नाही काही नाही तरी पण.
की भारतीताई तुला सर्दी झाली का, भारतीताई तुला सर्दी झाली का, अशा 2-3 कमेंट्स आल्यात. म्हणजे बरोबर ओळखतात लगेच. थोड्याशा आवाजावरनं तरी म्हणजे अशा ज्या रेग्युलर आपल्या ताई व्हिडिओ पाहतात त्यांना लगेच कळतं. जरी समोर नसलं म्हणतात नाही का ताईंची कमेंट आली की रक्ताच्या नात्यापेक्षा जे मानलेले नाते असतात ना ती चांगली असतात. तर खरंच रक्ताच्या नात्यापेक्षा जे मानलेली नाती असते तर ते खरंच खूप चांगले असते. तर ही गोष्ट म्हणजे आज नाही पहिल्यापासून कळाली, कारण खूप असं बाहेर राहून आलेलं आहे आणि बाहेर राहता राहता हा एक्सपिरियन्स तर आलेला आहे की जवळची आपल्या लोकांपेक्षा आहे ना आपले जे फ्रेंड सर्कलमध्ये किंवा बाहेरचे जे लोक असते तर थोड्याच दिवसापुरती आपली त्यांची म्हणजे गाठभेट झालेली असते तरीसुद्धा ते आपल्यासाठी खूप असे स्पेशल बनून जातात. म्हणजे कसं स्वातीसाठी सुद्धा माझ्यासाठी सुद्धा इतक्या वर्ष बाहेर राहून आलो पण तिथल्या लोकांना आम्ही अजून विसरलो नाही ना, ते लोक आम्हाला अजून विसरलेले आहेत. 3-3 4-4 5-5 वर्ष एका ठिकाणी राहून आलो पण अजून सुद्धा म्हणजे 15-15 वर्षापूर्वीच्या मैत्रिणी अजून कॉल करून बोलतात. जरी आम्हाला वेळ नाही मिळाला त्यांना कॉल करून बोलायला. आता एवढ्यात तर आम्हाला एवढ्या गेल्या 6 महिन्यामध्ये अजिबात इकडं राहायला आल्यापासून कुणालाच कॉल करायला टाईम मिळत नाही. पण तरी पण त्या असं गर्व नाही ठेवत की ह्या आपल्याला कॉल नाही करत मग आपण कशाला करणार. तर हप्त्यातनं एकदा दोनदा निदान कॉल करून 2-3 मिनिटं तरी बोलतात. म्हणजे ते एक खरंच खूप छान वाटतं की जरी आपल्याला टाईम नाही मिळाला कॉल करायला तरी समोरचा व्यक्ती आपल्याला कॉल करून आपल्याशी गप्पा मारतोय, आपली निदान हाल हवा तर आपल्याला विचारतात. तेच आपले काही जवळचे व्यक्ती असतात समजा आपले रक्तातील पण इतकं काही क्लोजनेस नाही, तर ते लोक म्हणजे आपल्याला आपण जर कॉल नाही केला तर ते लगेच म्हणणार की त्यांना वेळ नाही मग आपण कशाला कॉल करायचा. तर हे खरं सत्य आहे हे. पण जे काही असे नाते असतात ना मानलेली की ते खरंच खूप चांगले असतात. जरी रक्ताचं नसलं तरी पण ते मानलेले नाते व्यवस्थित म्हणजे असे ते पार पाडले जातात.
अरे स्माइल दे रुद्र.
आपण जरी त्यांना कॉल नाही केला तरी ते आपल्याला कॉल करतात.
आर्यन, अरे काय झालं? हा, असं नॉर्मल नाही खेळणार.
हा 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 असं हाच दात दाखव.
हस. तू घरात कसं हसतो तसं हस ना. एकीकडे नाहीच होत आहे, एकीकडे काहीच नाही आणि एकाचं तोंडच उघडा.
बघा, हा एक झाला.
तर फोटोशूट सगळ्यांचंच झालं. बाबांबरोबर इथं बघा मुलं बाबांना चॉकलेट मागताय आणि बाबा आहेत ना कायम त्यांच्या म्हणजे खिशामध्ये ना चॉकलेट ठेवत असतात, कारण ध्रुव आणि रुद्र फार त्रास देतात त्यांना चॉकलेटसाठी. त्यांना आवडतं बाबांकडून चॉकलेट घ्यायला एखादं तरी. आर्यन तर नाही, पण हे दोन खूप बदमाश आहेत, चॉकलेटशिवाय बाबाला सोडतच नाही. ते स्ट्रॉबेरीचे जेली चॉकलेट बाबा आम्ही कितीही ओरडलं बाबांना की नका आणू नका देत जाऊ त्यांना, तरी बाबा चोरून खिशामध्ये ठेवतात आणि यांना ते देतात. डेलीची त्यांची सवय आहे चॉकलेट खाणं, म्हणजे दात वगैरे किटतात.
आता लय दात काढलेत भारी.
आम्ही ओरडत असतो पण बाबा काही ऐकत नाही. बाबांना जरी सांगितलं तर बाबा 2 दिवस आणत नाहीत आणि तिसऱ्या दिवशी ते आणणारच, कारण ध्रुव आहे ना त्यांचा पिछाच सोडत नाही चॉकलेट घेतल्याशिवाय. लगेच बाबा चॉकलेट बाबा चॉकलेट असं ते नादच लावून ठेवतो. तर मग हा का आता सुद्धा ते खिशामध्ये चापतायत आणि हा त्यांना मागतोय. तर त्यांचं ते डेली चालतं गपचूप साईडला बाहेर, जरी आम्ही रागवतो दोघी जण, त्याच्यामुळे ते कुठेतरी बाहेर जाऊन त्यांचे ते नाटक चालतात. बाबा जरी नाही म्हटले ना, हा बघा असा खिशे चापत असतो त्यांचे, असा खिशात हात घालून बघतो की कुठे आहे द्या म्हणून, आहे तुमच्याकडे द्या म्हणून. आणि जर त्याला सापडले तर मग काय खरं नाही, आहे तेवढे घेतो तो.
त्यानंतर म्हटलं चला बाबांबरोबर पण थोडंसं काहीतरी फोटो काढून घरामध्ये एखादी फ्रेम करून लावली तर तेवढीच आठवण राहील. अक्कांना पण म्हणत होतो चला, पण त्यांना लय कंटाळा आहे कपडे चेंज करायचा आणि त्या सगळेजण म्हटले चला चला चला, पण त्या नाही चाल्या. आणि बाबांना फार इंटरेस्ट आहे आमच्या फोटो काढायचं म्हटलं की म्हणजे कुठली गोष्ट आमची ते टाळत नाहीत. आपण जर म्हटलं ना बाबा असं करायचं किंवा बाबा आपण असं करूयात तर लगेच हा म्हणतात. आमच्या अक्कांपेक्षा ते खूप हे आहेत नाही का आमच्यासाठी, त्यांच्यापेक्षा आम्हाला बाबांची जास्त हे आहे अक्कांपेक्षा. आमच्या अक्का तरी म्हणणार नाही नको, पण ते लगेच कोणत्याच गोष्टीला नाही नाही म्हणत. आपण जर म्हटलं ना असं करायचं तसं करायचं इकडं जायचं तिकडं जायचं किंवा ही गोष्ट करा, ते लगेच ॲग्री असतात प्रत्येक गोष्टीला. तसं आमच्या अक्का कोणत्याच गोष्टीला ॲग्री नसतात. आता बऱ्याच वेळपासून त्यांना आम्ही फोटो काढायला बोलवतोय, साडी चेंज करा या, साडी चेंज करा या, पण कंटाळा नाही, नको मला नाही काढायचा तुम्हीच काढा असं आहे. तर म्हटलं चला ह्याच गोष्टीने म्हणजे एक हमेशा ना आठवणीत राहणार आणि एक आहेत ते आमच्यासाठी स्पेशल, खूप स्पेशल आहेत. तर ह्याच आठवणीनंतर कॅमेऱ्यामध्ये सगळ्या कैद राहणार आहेत. तर छान अशी एक मस्त फ्रेम बनवून घेणार आहोत आम्ही ह्या फोटोची. तर अजून काही सिलेक्ट केलं नाही कुठल्या प्रकारची फ्रेम बनवायची काय. तर म्हटलं चला पहिले फोटो कसा आलाय ते पाहूयात बाबांबरोबरचा. तर मस्त आला होता फोटो, 2-3 प्रकारचे काढले, पण हा छान वाटला सिम्पल. मग म्हटलं हाच एक सिलेक्ट करूयात बाबांबरोबर आणि बाबा पण खूप खुश झाले त्यांच्याबरोबर फोटो काढल्याने. त्यानंतर आम्ही काय केलं मग फोटो सिलेक्ट करत बसलो, म्हणजे सगळ्यांचे फोटो काढून झाले आणि मग नंतर म्हटलं आपल्याला कुठले पाहिजे कुठले नाही आता सिलेक्ट करूयात. मग कसं त्यांना कसं 2 दिवसामध्ये ते आम्हाला देतील. तर मग जे लागत होते ते ठेवले आणि बाकीचे जे नव्हते आवडत ते सगळे आम्ही डिलीट करून दिले. सिलेक्टेड फोटो ठेवले, एक 20-25 फोटो ठेवले, जे जे आवडत होते ते सिलेक्ट केले.
नको ना.
आणि मुलांचे पण भरपूर दिवसापासून चाललं होतं आम्हाला की एक असा फोटोची एक वॉल बनवायची, त्याच्यामध्ये सगळ्यांचे फॅमिली फोटोज पाहिजे, असं भरपूर दिवसाचं आमचं चाललं होतं.
नको, हा छान आहे. हा एक चांगला होता ना.
शेवटी ते आज फायनल कंप्लीट झालं.
हा झालंय सगळं फोटोशूट आणि लास्टला आता 6, 6:15 वाजलेत आणि आता आता सगळे फोटो आम्ही सिलेक्ट करतोय की कोणते ठेवायचे आणि कोणते नाही फायनल, कारण 2 दिवसामध्ये त्या काकांना एडिट करून द्यायचेत लगेच, त्याच्यामुळं सिलेक्ट करतोय. तेच ठेव. तर चला सगळ्यांचं चहा पाणी वगैरे झालंय, आमचे फोटोशूट पण मस्त झालंय, सगळ्यांनी फोटो काढलेत. आता ज्यावेळेस येतील एडिट करून त्यावेळेस तुमच्याशी शेअर केले जातील. आणि ध्रुव बाळाचे तर सगळ्यात अगोदर मागितलेत त्यांना एडिट करून, कारण आता बड्डेला पहिले त्याला तेच पाहिजे आणि बड्डेसाठी तर खरं खूप फोटोशूट केलं होतं आम्ही. आणि काय म्हणतात ना, त्याचं नाव आणि आमचंच गाव अशातली गत झाली. तर ते आता काय होतं की ध्रुवाचेच काढायचे होते, पण ते म्हणले की एवढी 4-5 फोटोला एवढ्या लांब नाही येणार, जास्त फोटो लागतील, म्हणून म्हणलं चला आता आमचे पण काढून घ्यावात आणि घेतलेत, जाऊ द्या. तसं तरी कधी झालं असतं ताई, आहे की नाही?
मोबाईल मध्ये तर काढणं होतं, पण आम्हाला एक थोड्याशा फ्रेम बनवायच्या होत्या आणि बऱ्याच दिवसाचं आमचं चाललं होतं.
हा
वट पौर्णिमेला पण ठरलं, पण नंतर कॅन्सल झालं, कारण आमच्या गावामध्ये जे फोटोग्राफर येतात ना ते येतो म्हणतात आणि वेळेवर नाही येत, पता नाही काय असं करतात. त्याच्यामुळे मग आता म्हटलं हे भावाचा एक फ्रेंड होता, त्यांनाच बोलवलं आणि काढून घेतले. तर मग आता यांचाच कॉन्टॅक्ट नंबर ठेवून यांना दरवेळेस सांगत जाऊ फोटो काढायला. एक तेवढीच आठवण राहते, काय नाही बाकी काय नाही, म्हातारपणी तेच पाहून फक्त खुश व्हायचं, बाकी काय.
हा तेच ना. आणि एवढं लांब यायला कोणी नको म्हणतं नाही का. चला आता आज लय दिवसाची इच्छा पूर्ण झाली आमची. म्हणजे टाइम पण नव्हता भेटत मेन म्हणजे सगळं एवढं ऍडजस्ट करून पाहून आता आज कसा बसा हा दिवस जातो.
दिवस जातोय, आज दिवस गेला आमचा जवळजवळ त्याच्यामध्येच. 2 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत मार्केटिंग वगैरे केलं, तिथनं पुढे आल्याच्या नंतर भाजीपाला वगैरे सगळा ठेवला, त्याच्यानंतर मग फोटोशूटची तयारी, ते बी इतकं पटपट पटपट म्हणजे सकाळीच फिक्स झालं आमचं की आज फोटोशूट करायचंय. नाहीतर
हा नाहीतर आज आज उद्या उद्या चाललं होतं तर.
मग अगोदर आपल्याला माहिती जरा असतं ना की आम्हाला पण करायचंय, तर आम्ही थोडंसं काहीतरी अजून ड्रेस वगैरे घेऊन आलो असं सेम सेम मार्केटमधनं, तरी पण हे मुंबईवरनं आणले होते यांनी, म्हणून मग घातले.
हा
नाही तर सेम सेम याच्यामध्ये आधी भरपूर फोटो काढलेले आहेत. नवीन काहीतरी काल घेऊन आलो असतो आम्ही, काल गेलो होतो मार्केटमध्ये, पण आयडियाच नव्हती की आपलं पण त्याच्यामध्ये ध्रुवाच्या बरोबर आपलं पण म्हणजे काय मजा होईल ध्रुवाच्या बरोबर.
तेच तर आता एवढ्या तेच ना मग आता काढलेत आणि आता इतका उशीर झाला ना, एवढं काम पडलंय घरामध्ये की विचारायला सोय नाही. पण आता हा
सगळा पसारा करून ठेवला, आता 1 घंटा पसारा आवरायला जाईन, तिथून पुढे स्वयंपाक, तिथून पुढे हा व्हिडिओ एडिट करून उद्या तुमच्यापर्यंत येणार. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.